राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. 1 रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्र्यांची घोषणा. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पोकराच्या धर्तीवर राज्याची घोषणा. मिलेट बोर्डची स्थापना करणार. कृषी क्षेत्रातील 5,000 कोटीच्या भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर एक योजना आणणे राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. तसेच 1 रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणली जाईल. तसेच 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केले. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. विदर्भ मराठवाड्याला गुंतवणुकीचा बूस्टर, राज्यात निर्माण होणार 1.11 लाख रोजगार. राज्याच्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ समितीच्या विधानभवनात झालेल्या बैठकीत ज्या 19 प्रकल्पांना मान्यता देण्यात आली, त्यातील बहुतेक प्रकल्प हे विदर्भ आणि मराठवाड्यातील आहेत. रमाईतील 2900 झोपड्यांचे पाडकाम पूर्ण, 10 एप्रिलपर्यंत 4053 झोपड्या पाडणार. 12 महत्त्वाच्या कायद्यांना मंजुरी. अर्थसंकल्पावर सकारात्मक चर्चा, विरोधी पक्षाला पूर्ण संधी, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकूण 12 महत्त्वाचे कायदे मंजूर करण्यात आले आहेत. दरवर्षी सरासरी 9 तास कामकाज चालले. राज्यासमोरील महत्त्वाच्या प्रश्नावर विस्तृत चर्चा झाली. सरकारने चर्चेला सकारात्मक प्रतिसाद दिला असून विरोधी पक्षालाही त्यांच्या मुद्द्यांसाठी संपूर्ण संधी देण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन स्थगिती झाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील काही भागात उन्हाचा चटका वाढला तर काही भागात अवकाळी पावसाची पोषक हवामान वातावरण निर्माण होत आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यातील काही भागामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. नाशिक जिल्हा बँकेच्या 25 संचालकांना सहकार विभागाची नोटीस. सहकार विभागाने नाशिक जिल्हा बँकेच्या 25 संचालकांना 182 कोटी रुपये वसुलीची नोटीस पाठवली आहे. मॅग्नेट प्रकल्पासाठी 104 कोटी रुपयांच्या निधी वितरणाला मान्यता. या प्रकल्पात राज्यात उत्पादित डाळिंब, केळी, संत्री, मोसंबी, सीताफळ, पेरू, चिकू, स्ट्रॉबेरी, भेंडी, मिरची, आंबा, काजू आणि फुलपिक या 15 पिकांचा समावेश आहे. अवकाळी पावसाचे सावट कायम. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात उन्हाचा तडाखा वाढत असताना काही भागामध्ये सकाळी अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बीड जिल्हा परिषदेचा 91 लाखाचा शुल्काचा अर्थसंकल्प. अखेर प्रस्तावित खर्च 15 कोटी 21 लाख असून 2025-2026 साठी 91,43,102 इतक्या महसुली शुल्काच्या अर्थसंकल्पास जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी अदिती जिनवे यांनी मान्यता दिली.
सोयाबीन आणि कडधान्य पिकांमध्ये जीएमच्या वापराला कृषी मंत्री चव्हाण यांचा नकार. दिल्ली येथील भारतीय किसान संघाच्या आयोजित परिषदेत शिवराजसिंग चौहान यांनी तेलबिया आणि कडधान्याची उत्पादकता वाढवण्यासाठी जीएमच्या बियाचा वापर करणे निसर्गाशी खेळ ठरेल, असं प्रतिपादन बुधवारी केले आहे. अखेर नमो शेतकरी महासन्मानच्या सहाव्या हप्त्याची 1642 कोटी रुपये निधीला मान्यता. नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केला आहे. देशात कापूस उत्पादनात 60 लाख गाठीचा तूट, डॉ. YD प्रसाद. सुधारित बियांसह व्यापक उपायांची गरज. देशात पहिल्यांदाच लागवड क्षेत्र कमी असताना 2013-2014 मध्ये 359 लाख गाठीचा पल्ला गाठण्यात आला होता. सद्यस्थितीत सुमारे 60 लाख गाठीची तूट असून ती भरून काढण्यासाठी व्यापक उपायांची गरज असल्याचे मत केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉ. YG प्रसाद यांनी ॲग्रोवनशी बोलताना व्यक्त केले. खरीप नियोजनात प्रथमच क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना संधी, कृषी सहाय्यक पर्यवेक्षकांची होणार राज्यव्यापी कार्यशाळा. आगामी खरीप हंगामाच्या नियोजनात राज्यातील निवडणूक क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना सामावून घेण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. नियोजन आतापर्यंत केवळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना सामील केले जात होते. शेतकऱ्यांना विमा भरपाई कधी मिळणार? राज्य सरकारने विमा कंपन्यांना आपला पहिला हप्ता दिला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची विमा भरपाई रखडली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मंजूर झालेले 2160 रुपये भरपाई रखडली आहे. राज्य सरकारने कंपन्यांना 31 मार्चच्या आधी विमा हप्ता देईल आणि शेतकऱ्यांना विमा हप्ता मिळेल, असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानभवनात सांगितले आहे. शेतीमाल निर्यातीसाठी शेतकरी कंपन्यांच्या माध्यमातून एकत्र यावे. मिरची तसेच भाजीपाला आणि फळांच्या निर्यातीसाठी शेतकऱ्यांनी शेतकरी उत्पादन कंपन्यांच्या माध्यमातून एकत्र येण्याचे महत्त्व तज्ज्ञांनी अधोरेखित केले आहे. योग्य व्यवस्थापन आणि उत्पादन खर्च कमी केल्यास अधिक नफा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी.